यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून यावेळेस 2024च्या निवडणुकीमध्ये संजय उत्तमराव देशमुख हे निवडून आलेले आहेत. आता हे संजय भाऊ या नावाने हे परत या नावाने त्यांना लोक ओळखतात, संजय भाऊ. संजय उत्तमराव देशमुख यांचा जन्म 21 एप्रिल 1968ला झाला. चिंचोली डिग्रस, तालुका यवतमाळ, वाशिम येथे. उत्तमराव देशमुख त्यांचे वडील, संजय यांचे वडील उत्तमराव देशमुख हे पोलीस पाटील होते आणि त्यांना एकूण चार मुले होते. आई सावित्रीबाई देशमुख त्या त्यांच्या संजय यांच्या आई आहेत. संजय यांचं शिक्षण दीनाबाई विद्यालय डिग्रस येथे झालं. त्यानंतर BCom, BB Art and ND Commerce व BP Science College Digras, Amravati युनिव्हर्सिटीमध्ये 1988ला त्यांनी BComची डिग्री मिळवली. शेती, इंडस्ट्रीज, राजकारण व समाजसेवा हे त्यांचे व्यवसाय आहेत. 1996ला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यवतमाळ वाशिमचे म्हणून संजय देशमुख यांनी काम केलं. त्यानंतर 1999ला स्वतंत्र उमेदवार डिग्रस विधानसभेमधून निवड झाली आणि ते आपले विधानसभेवर निवडून गेले. त्यांची पत्नी वैशालीताई संजयराव देशमुख या सामाजिक कार्यकर्त्या व गृहिणी व इतर विविध प्रकारच्या काम करत असतात, सामाजिक, राजकीय व महिला, औद्योगिक वगैरे. मुले पृथ्वीराज देशमुख व एक मुलगी आहे त्यांना. आता येथे वाशिम यवतमाळ वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये बंजारा, मराठा, कुणबी यांचं प्राबल्य आहे आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये वाशिममधून लखन मलिक हे आमदार आहेत. कारंजा हे म्हणजे रिक्त सीट आहे. राळेगावला अशोक उईके आहेत. यवतमाळ येथे संजय राठोड आहेत, मदन येरवार आहेत. दिग्रसला संजय राठोड आहेत आणि पुसदला इंद्रनील नाईक हे आमदार आहेत. आणि या मतदारसंघामध्ये 52ला गोस्वामी राजा सहदेव भारती हे खासदार म्हणून निवडून आले होते. 57ला देवराव यशवंतराव गोहोकर हे खासदार निवडून म्हणून आले होते. 52 आणि 67ला देवराव शिवराम पाटील हे खासदार म्हणून निवडून आले होते आणि 71ला सदाशिव बापूराव ठाकरे हे निवडून आले होते आणि 77ला श्रीधरराव जवादे हे निवडून आले होते. 80 आणि 91ला उत्तमराव देवराव पाटील हे निवडून आले होते. 96ला राजाभाऊ गणेशराव ठाकरे हे निवडून आले होते आणि 98 99ला उत्तम देवराव पाटील हे निवडून आले होते आणि 2004ला हरिसिंग नसरू राठोड हे निवडून आले होते. आणि पुनर्रचित मतदारसंघ नंतर झाल्यानंतर 2009, 2014 आणि 2019ला भावना गवळी या येथून निवडून आलेल्या आहेत. आणि आता 2024ला संजय उत्तमराव देशमुख हे राजश्रीताई हेमंत पाटील, शिवसेना शिंदे गट यांचा पराभव करून निवडून आलेले आहेत. आता या मतदारसंघामध्ये कृषी उत्पादनं, पुरातन मंदिरं, पर्यटन स्थळं, व्यापारी केंद्र, जुने किल्ले यासाठी हा मतदारसंघ प्रसिद्ध आहे. पर्यटनासाठी येथे अनेक पर्यटक येतात. निसर्गरम्य जंगलांनी हा भाग वेढलेला आहे. आता या मतदारसंघामध्ये जवळजवळ 1.5 लाख लोक तिरळे कुणबी या समाजाचे असून इतर विविध समाजाचे ते लोक, मराठा, वंजारी व आदिवासी अशा समाजाचे लोक इथे राहतात. संजय देशमुख हे 2002 ते 2004ला राज्यमंत्री होते. त्यांचा जनसंपर्क चांगला होता आणि शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ सर्व मतदारसंघामध्ये त्यांची पोहोच होतीच. या मतदारसंघामध्ये कापूस, शेतमालावर प्रक्रिया उद्योग, आरोग्य, रोजगारी असे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. यवतमाळमधील अमृत पाणी पुरवठा योजना, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तेथे कर्मचाऱ्यांचा अभाव आहे रुग्णालयामध्ये. वर्धा, यवतमाळ, नांदेड, शकुंतला रेल्वेचा प्रश्न आहे, तो प्रश्न महत्वाचा आहे. बेरोजगाराचा प्रश्न आहे, महिलांना रोजगार आणि उद्योगांचा अभाव असा या मतदारसंघामध्ये एकंदरीत चित्र आहे. आणि हे चित्र सुधारण्यासाठी संजय भाऊ देशमुख हे आता लोकसभेचे खासदार असल्याने चांगल्या पद्धतीचे प्रयत्न करतील अशी एक सर्वसामान्य लोकांना आशा वाटत आहे. कारण त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं यापूर्वी काम केलेलं आहे आणि यानंतर हे ते चांगल्या पद्धतीने आपापले कामं करून या मतदारसंघातील जनसामान्याचं जीवन चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सदोदित प्रयत्नशील राहतील अशी एक शक्यता लोकांमध्ये आहे आणि लोकांची तशी भावनाही आहे. कारण यापूर्वी जो या मतदारसंघाचा विकास होतो तो होतोय, पण संथ गतीने होतो आणि या मतदारसंघाचा विकास जलद गतीने आणि लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी चांगल्या पद्धतीने जर केला तर हा मतदारसंघ, हा यवतमाळ वाशिम हा भारतामध्ये अतिशय अग्रेसर राहील यात काही शंका नाही. आमचं हे ATM new world, ATM new world हे चॅनल संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात, विशेषतः महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि हे चॅनल बघून लोक सबस्क्राईब करतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ, हे चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघून शेअर करा आपल्या मित्रमंडळींना, कारण या चॅनलच्या माध्यमातून आम्ही काही लोकसभेच्या खासदारांचा, भारतातील लोकसभेच्या खासदारांचा, केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील, की जे टॅलेंटेड आहेत, जे खूप कामाचे आहेत आणि ज्यांनी चांगल्याच पद्धतीचे काम करणारे आहेत आणि जे लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी लाखाच्या वर मतांनी ज्यांनी निवडून दिलेलं आहे, अशा काही लोकांना किंवा जे अटीतटीच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत, अशा सर्व लोकांचा परिचय तसंच एकंदरीत राजकीय परिस्थिती आणि एक महत्त्वाच्या एक काही घडामोडी गोष्टी या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणासमोर मांडण्याचा सदोदित प्रयत्न करत आहोत. कारण एकाच ठिकाणी तुम्हाला इतक्या सर्व आमदार, खासदार किंवा एक मंत्री या सर्वांची माहिती मिळणं सहजासहजी शक्य होत नाही. कारण दैनिक जे लोक असतात ते तत्कालिक बातम्या लावून आपलं एक कर्तव्य पार पाडत असतात आणि त्या बातम्या आजच्या कालच्या बातम्या उद्या शिळ्या होत असतात. त्यामुळं आमचा हा जो एक चॅनल आहे हा एव्हरग्रीन चॅनल आहे आणि यामध्ये कायमस्वरूपी हे व्हिडिओ कायमस्वरूपी आपल्याला लक्षात राहतील अशा पद्धतीचे आहे आणि एक संदर्भ या व्हिडिओचा संदर्भ म्हणूनही आपण एक त्याचा उपयोग करू शकता. कारण ही माहिती अत्यंत महत् प्रयासाने खूप त्यामध्ये प्रयास करून आम्ही मिळवत असतो आणि ही माहिती मिळवल्यानंतर आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आमचा जो प्रयत्न आहे तो अनेक लोकांनी स्तुत्य व चॅनलला सबस्क्राईब व शेअर करून चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करत आहात असे सांगितलेले आहे. आता आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून व चॅनल बघून चॅनलला जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळासमोर पर्यंत सबस्क्राईब व शेअर करून एक या चॅनलचं एक लौकिक किंवा एक कीर्ती म्हणू आपण ती सदोदित वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहोत. आपणास एक चांगल्या चांगल्या पद्धतीचं जे कंटेंट आहे ते देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि की जे कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहील, आपल्याला वेळोवेळी उपयोगी पडेल अशा पद्धतीचे जे यामध्ये विषय असतात ते आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत. तर या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण लाखोच्या संख्येने लोक हे चॅनल बघत असतात. सबस्क्राईब करा आणि शेअर करा.